कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन असे निष्काम कर्म करणाऱ्या व शिक्षणाची गंगा खेडोपाड्यातील गरीब, वंचित, दलित तसेच आर्थिकदृष्ट्या मागासलेल्याच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं अशा डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त मंचर येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय व अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या वतीने मंचर येथे रॅली काढून अभिवादन करण्यात आले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.